तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण वेगवेगळ्या पिकाची तिथं लागवड करत असतो आणि वेगवेगळ्या पिकामध्ये आपल्याला तीस ते चाळीस टक्के उत्पादनामध्ये घट होते, तर ती म्हणजे त्या पिकातील रोग किंवा त्या पिकातील किडींमुळं. शेतकरी मित्रांनो, मुख्यतः म्हणजे सध्याच्या काळातील पिकाचा जर विचार केला तर आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये तूर या पिकाची तिथं जास्तीत जास्त लागवड झालेली आपल्याला पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये खानदेश, मराठवाडा, विदर्भ यांसारख्या भागामध्ये आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याची जी काही सोयाबीन आहे तर तिची काढणी झालेली आहे आणि त्या सोयाबीन पिकामध्ये आपल्याला तूर पिकाची सुद्धा तिथं लागवड झालेली पाहायला मिळत असते. शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी मला एक प्रश्न विचारत असतात की सर, सध्या तूर पिकावरती नेमकं कोणती फवारणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या, फवारणी करण्या अगोदर ती फवारणी आपल्याला तूर पिकावरती का करायची आहे. मित्रांनो, आपल्या तूर पिकावरती मुख्यतः म्हणजे पान गुंडाळणारी अळी, त्याच्यासोबतच हेलिकोर्पा आर्मिजेरा या नावाची अळी, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो शेंग पोखरणारी अळी, या सर्व आळ्यांचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. या सर्व आळ्यांवरती नियंत्रण करण्यासाठी मी तुम्हाला एक जबरदस्त कीटकनाशक सांगणार आहे, तर ते आहे शेतकरी मित्रांनो बी एस एफ कंपनीचे Exponus. शेतकरी मित्रांनो, जगातील एक नामांकित कंपनी आहे तर ती म्हणजे बी एस एफ, जी शेतकऱ्यांसाठी आपल्याला काम करताना तिथं पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, Exponus या औषधाचा आपल्या तूर पिकावरती फवारणीमध्ये वापर केव्हा करायचा आहे? शेतकरी मित्रांनो, आपण एक सगळ्यात मोठी चूक करत असतो करत असतो तर ती म्हणजे आपल्या तूर पिकावरती ज्यावेळेस आळीचा प्रादुर्भाव होतो, आळी डोळ्यांनी दिसायला लागते, अशा टायमाला आपण वेगवेगळ्या आळीनाशकाचा औषधांचा आपल्या तूर पिकावरती फवारणीमध्ये वापर करतो, परंतु त्याचा म्हणावा तसा फायदा होत नाही. कारण मित्रांनो, आपल्या तूर पिकामध्ये आळी आल्यानंतर तिनं जे नुकसान केलेलं आहे तर ते ऑलरेडी आपल्या तूर पिकाचं नुकसान तिथं झालेलं पाहायला मिळणार आहे. परंतु आपण आपल्या तूर पिकावरती ज्यावेळेस फुलधारणा अवस्था चालू असते तर अशाच टायमाला आपण औषधाची फवारणी केली तर भविष्यामध्ये आपल्या तूर पिकावरती तिथं आळी येत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही Exponus या औषधाची आपल्या तूर पिकाला म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणजे सध्या तुम्ही पाहू शकता तूर पिकाला फुलधारणा अवस्था तिथं चालू आहे, तर अशा टायमाला तुम्ही Exponus या औषधाची फवारणी करू शकता. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, ही फवारणी झाल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांनी म्हणजे शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होत असतं तर अशा टायमाला तुम्ही Exponus या औषधाची दुसरी फवारणी तिथं करू शकता. मित्रांनो, याचा फायदा असा होईल, आपल्या जी काही आळी आहे तर ती फुल अवस्थेतच तिथं नियंत्रित झालेली पाहायला मिळेल. तुरीला जास्त फुलं लागले तरच जास्त शेंगा लागतील आणि जास्त शेंगा लागल्या तरच आपल्या तूर पिकाचं तिथं उत्पादन वाढलेलं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असेल की बाबा Exponus या औषधाचं प्रमाण आपल्याला किती वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला प्रति एकरासाठी फक्त सतरा मिली Exponus या औषधाचा तिथं फवारणीमध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो, प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्हाला दीडशे ते दोनशे लिटर पाणी प्रति एकरासाठी फवारणीमध्ये तिथं वापरणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगता सांगता एक गोष्ट सांगायची राहूनच गेली, तर ती म्हणजे आपण जेव्हा एक्सपोनसची फवारणी करतो तर त्यावेळेस फक्त आळीच कंट्रोल होते असं नाही, तर आळी नियंत्रणासोबतच आपल्या तूर पिकाला तिथं जास्तीत जास्त फुलधारणासुद्धा तिथं झालेली पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपल्या तूर पिकाच्या उत्पादन वाढीसाठी Exponus या औषधाची अवश्य फवारणी करा. धन्यवाद.